शहरी नक्षलवादाच्या नावाखाली राज्य सरकारने जनसुरक्षा कायदा बहुमताच्या जोरावर संमत केलेला आहे या कायद्यामधील तरतुदी लोकशाही प्रणालीच्या विरुद्ध आहेत त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्याची व नागरी, नागरी हक्कांची पायमल्ली होणार आहे याच्या निषेधार्थ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार ठाणे काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळ्या फिती लावून निदर्शने करत राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी हा कायदा मागे घेण्याच्या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले विधिमंडळात चर्चा टाळून फक्त बहुमताच्या बळावर सरकारने हा कायदा मंजूर केला आहे या कायद्यानुसार सरकारला कोणतेही सामाजिक आंदोलन देशविरोधी ठरवून कार्यकर्त्यांना तुरुंगात टाकण्याचे अधिकार मिळतात सामाजिक आंदोलनांचा गळा घोटण्यासाठी सरकार या कायद्याचा वापर करणार असल्याची शक्यता ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी व्यक्त केली ते म्हणाले की जनतेचा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा सामाजिक आंदोलनांचा गळा घोटणारा हा कायदा असून सरकारचा डाव आम्ही कधीही यशस्वी होऊ देणार नाही याप्रसंगी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे भालचंद्र महाडिक महेंद्र मात्रे हिंदुराव गळवे निशिकांत कोळी रमेश इंदिसे रवींद्र कोळी स्मिता वैती शिल्पा सोनोने शीतल अहेर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते સંઘર્ષ કરોડ સંઘર્ષ કરો સંઘર્ષ પછી સંઘર્ષ કરો નાના પટોળો સંઘર્ષ કરો અને બાળસા સંઘર્ષ કરો મહિલા કોંગ્રેસ हलो हलो घोरो कले लड़े घोर وے مرداوا علامہ اقبال زندہ باد اے کلام زندہ باد اے کلام زندہ باد اے لوڑے کے گورو سے راہوں گا گے زندہ باد راہوں گاندھی سنگھٹ کرو ہم تمہارے ساتھ ہیں راہ گاندھی سنگھٹ کرو ہم تمہارے ساتھ ہیں اے گاندھی سنگھٹ کرو ہم تمہارے ساتھ ہیں گاندھی سنگھٹ کرو ہم

चोर है भाजपा सरकार शोर है भाजपा जन सुरक्षा जन सुरक्षा जन सुरक्षा भारत पाए कह रहे लड़े थे गोरों से हाथ लड़ेंगे चोरों से पैदल लड़े थे गोरों से हाथ लड़ेंगे चोरों से चलेगी माता नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं सरकार हमसे डरती है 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 मोदी सरकार मोदी सरकार मोदी मोदी मोदी

संघर्ष करो खे साहब संघर्ष करो खड़गे संघर्ष करो साथ सबका संघर्ष करोटी संघर्ष करो सतेज पाटिल संघर्ष करो लाना पटना का संघर्ष करो हरे भाई साहब थोड़ा संघर्ष करो महिला कांग्रेस महिला कांग्रेस देशामध्ये अनेक प्रश्न असताना गरिबीचा प्रश्न महागाईचा प्रश्न भ्रष्टाचाराचा प्रश्न या देशामध्ये शिक्षणाचा प्रश्न या देशामध्ये औद्योगिकरणाचा प्रश्न या देशामध्ये रोजगाराचा प्रश्न या प्रश्नावरती सातत्याने राहुल गांधी आणि इंडिया आघाडी आवाज उठवत असल्याने देशामध्ये सर्वच राज्यांमध्ये बिगर भाजप सरकार असेल त्या ठिकाणी इतर कार्यकर्ते आवाज इतर पक्षाची संघटना इतर पक्षाचे कार्यकर्ते आवाज उठवत असल्यामुळे हो जन सुरक्षा कायदा हा मोदी सरकारने आणलाय या जन सुरक्षा कायद्यामधून अशा प्रकारची तरतूद केली गेली आहे की तुम्ही सरकारच्या विरोधात बोललात सरकारच्या विरोधात आंदोलन केलात तर तुमच्यावरती मोठ्या कलमा अंतर्गत गुन्हे दाखल होतील व तुम्हाला जेलमध्ये थांबला जाईल आम्ही या जन सुरक्षा कायद्याच्या विरोधातल्या आंदोलनाच्या द्वारे मोदींना आवाहन करतो असे कितीही तुम्ही कायदे आणले आणि असे किती गळचे पी करायचा प्रयत्न केला काँग्रेसने पूर्वी स्वातंत्र्याची लढाई लढली आहे आता सुद्धा काँग्रेस तुम्हाला घालायला शिवाय राहणार नाही आमचे राहुल गांधी संपूर्ण देशभरात म आवाज उठवतायत संसदेत आवाज उठवतायत आणि म्हणून राहुल गांधीने साथ देण्यासाठी हा जन सुरक्षा कायद्याचं आंदोलन आम्ही ते छेडलेलं आहे आमचं आंदोलन वास्तविक बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ होतं परंतु पोलिसांनी सांगितलं की इकडे आंदोलन घ्या पुढचं आंदोलन आमचं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ असेल बाबासाहेबांनी बांधले केलेलं संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान काँग्रेसने लिहिलेलं संविधान हे कधी पुसून काँग्रेसची जनता देणार नाही या देशातील जनता देणार नाही आणि लोकशाही ही कधीही संपणार नाही लोकशाही ही तुमच्या हुकुमशाच्या विरोधात उभा राहील आणि मोदी अमित शहा सरकार घालवल्याशिवाय काँग्रेस गप्प बसणार नाही महाराष्ट्राला हुकुमशाहीकडे घेऊन जाणारा हा कायदा राज्य सरकारने या ठिकाणी पारित केलेला आहे जसं इंग्रजांनी रॉलेक्ट ऍक्ट आणला होता की स्वातंत्र्य सैनिकांवर दबाव आणण्यासाठी त्याप्रमाणे आंदोलन दडपण्यासाठी आणि लोकांनी कुठल्याही याच्यावरती बोलू नये लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला आणण्यासाठी हा कायदा आणलेला आहे जसं की आपण म्हणतो की सरकार आमको डरतीये आगे करतीये त्याप्रमाणे पोलिसांना अमर्याद अधिकार यांना ठिकाणी त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत तुमची मालमत्ता देखील त्या ठिकाणी ताब्यात घेण्याचे अधिकार त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत की कुणीही कुठल्याही प्रश्नावरती आंदोलन या ठिकाणी करण्यात येऊ नये उद्या कदाचित या ठिकाणी लोकांना आंदोलन करता येणार नाहीत पत्रकारांवरती त्या ठिकाणी निर्बंध घातले जातील शेतकऱ्यांवरती त्या ठिकाणी निर्बंध घातले जातील शिवशाहू फुले आंबेडकर ज्या संघटना ज्या चळवळीतून आल्या आहेत की यांना कुठल्याही प्रकारची चळवळ त्या ठिकाणी नको आहे शासनाविरोधात कोणी बोलायचं नाही कुठल्याही प्रश्नावरती आवाज त्या ठिकाणी उचलायचा नाही आणि कुठल्याही प्रकारचा निर्णय या सरकारला द्यायचा नाही त्याकरता सर्वसामान्यांचा आवाज दाबण्यासाठी यांनी हा कायदा पारित केलेला आहे परंतु काँग्रेस पक्षाचा याला विरोध आहे आणि याचा हा जर कायदा रद्द झाला नाही तर यापेक्षाही उग्र आंदोलन आमच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल